मध्ये एक बैठक झाली, ज्या बैठकीमध्ये आदरणीय पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे एवढेच दोन लोक तिकडे होते आणि काँग्रेस विरहित निवडणूक कशी लढवायची, काँग्रेसला बाजूला ठेवून निवडणूक कशी लढवायची ह्यावर चर्चा झालेली आहे असं आमच्या कानावर आलेलं आहे. म्हणजे काँग्रेस बरोबर जी जी सुरू असलेली महाविकास आघाडीच्या नावाने चर्चा ती आता संपल्यात जमा आहे. कारण का काँग्रेस नेत्यांनी उद्धव ठाकरेंबरोबर चर्चा करण्यामध्ये स्पष्ट नकार दिलेला आहे. त्यांनी कळवलेलं आहे की आत्ता पुढचं तुम्हाला काही बोलायचं असेल तर आमच्या दिल्लीच्या हायकमांडशी बोला, आम्ही काय उद्धव ठाकरेंची चर्चा करू शकत नाही. हे खरं आहे काय खोटं आहे हे उद्धव ठाकरेंनी सरळ स्वतः स्पष्ट करावं. दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात ठेवावं आणि सांगावं की बाबा मी जे बोलतोय ते खोटं आहे. कारण का संजय राजाराम राऊतवर आता त्याच्यातला कोणालाच विश्वास राहिलेला नाही. जसं वंचित आघाडी संदर्भात बोलत असताना आपल्यासमोर पत्रकारांसमोर बोलायच्या चार जागा आणि स्वतः प्रकाश आंबेडकर जी बोलतायत की हे मला दोनच जागा देतायत आणि राऊत खोटारडे आहे. म्हणून अशा खोटारड्या चारशे वीसच्या तोंडातून निघालेल्या शब्दावर आता maharashtra सोडा, आम्ही विरोधक सोडा, महाविकास आघाडीच्याच लोकांना विश्वास राहिलेला नाही. म्हणून काँग्रेस बरोबर नेमकं चर्चा चालू आहे काय फिसकटली ही स्पष्टता त्यांनी द्यावी. एका काँग्रेसच्या नेत्याने मला हेही माहिती दिली आहे की उद्धव ठाकरेंची जागेंसाठी पैसे म्हणजे सीटसाठी पैसे मागण्याची सवय गेलेली नाही. पहिलं शिवसैनिकांकडून पैसे मागायचे, मग तेव्हा युतीच्या वेळी तेव्हाच्या मित्रपक्षाकडून पैसे मागायचे. आता काँग्रेसकडे काही ऑफर दिलेले आहेत की मला एवढे एवढे द्या, तुम्हाला ह्या ह्या जागा सोडतो. खरं आहे काय खोटं आहे हे त्यांनी स्पष्ट करावं. म्हणून अशा सौदेबाजी करणाऱ्या उद्धव ठाकरेंशी आम्ही बोलणार नाही अशी सरळ स्पष्ट भूमिका काँग्रेसनी घेतलेली आहे. हे जी काय दिलेली माहिती आहे, मी काय जे बोलतोय ते खरं आहे काय खोटं आहे ते त्या लोकांनी सांगावं. कारण का ज्या पद्धतीने काल मातोश्रीमध्ये एक पण काँग्रेसच्या नेत्यांनी पाऊल ठेवलं नाही, कारण का आता इकडची चर्चा संपलेली आहे. जे काय बोलायचे ते आमच्या दिल्लीच्या हायकमांडशी बोला, असं सरळ स्पष्ट काँग्रेस नेत्यांनी कळवलेलं आहे. धन्यवाद.
सर, तुम्ही थेट आरोप आता केलेला आहे की अशा पद्धतीने सौदेबाजी करणाऱ्यांसोबत आम्ही बोलणार नाही, असं काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणणं आहे. काही काँग्रेसचे नेते तुम्हाला बोललेत का? काही संपर्कात आहेत का नेमकं?
नक्की बोललेलं आहे, त्यांनी मला स्पष्ट बोललेलं आहे. विदर्भाचे आहेत तेही सांगतो तुम्हाला. एका नेत्यांनी मला स्वतः सांगितलं की उद्धव ठाकरेची पैसे मागण्याची सवय बंद झालेली नाहीये आणि आम्हाला सांगितलंय की तुम्ही आम्हाला एवढे मला एवढे पै आम्हाला एवढे पैसे पोचवा, तेव्हा जाऊन तुम्हाला अशा अशा जागा आम्ही सोडतो. त्यावर काँग्रेसनी त्यांना स्पष्ट नकार दिलेला आहे, म्हणूनच ही चर्चा आता दिल्लीपर्यंत गेलेली आहे.
संजय राऊत.
असं असेल तर माझी आणि उद्धव ठाकरेंची एकत्र नार्को टेस्ट करा, बघू काय खरं येतं काय बाहेर.
संजय राऊतांनी महायुती सरकार आणि एनडीए सरकारवरती टीका केली. जसं म्हणाले की maharashtra त आणि देशात ईडी अमीन इदी अमीन यांचं सरकार आहे. इदी अमीन हे युगांडाचे एक हुकुमशाह होते.
मग दो महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं सरकार हे पण बिन लादेनचंच सरकार होतं, त्याच्यापेक्षा काय वेगळं सरकार नव्हतं. दाढी कुरवळत बसायची, अतिरेक्यांना मदत करायची, जिलेटिन ठेवायचं, ह्याच्या पलीकडे ते लोकांनी केलं काय? म्हणून दुसऱ्या लोकांना नावं ठेवण्या अगोदर संजय राजाराम राऊतनी आपल्या मालकाचा जो बिन लादेन झालेला आहे त्यावर जरा लक्ष घालावं.
संजय राऊतांनी काल सांगितलं की जे भाजपचे लोक आहेत ते सगळे भांग पिऊन बोलतात, सगळे भांग पिऊन बोलतात,
हा, तो आमच्या किचनमध्ये काय भांग ग्लासमध्ये टाकायला आलेला काय ना? आम्ही ग्लासमध्ये नेमकं काय पितो, हा काय किचनमध्ये आमच्या बसून तिथे ढुंगणा आलो होतो काय?
म्हणून त्यांच्या त्यांच्या लोकांवर विश्वास राहिलाच नाही लोकांचे, असं बोलतोय.
ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंची भाषणं चालू आहे ना, मी लहानाच्या वेळी लहान होतो, हा मी अडतीस वर्षाच्या वेळी लहान होतो, म्हणून गांजा नेमकं कोणी मारलाय हे पूर्ण maharashtra बघताय.
राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे
आणि उद्धव ठाकरेला फक्त होळीची गरज भासत नाही, तीनशे पासष्ट दिवस दहा भांगच्यावर असतो उद्धव ठाकरे, आम्हाला माहिती आहे.
जागा वाटपात महा महायुतीत पण रस्सीखेच पाहायला मिळते. ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांनी देखील इच्छा व्यक्त केलेली आहे की नाशिकची जागा आम्हाला मिळावी, त्याबद्दल आम्ही साताऱ्याची जागा देऊ शिवसेनेला, कसं पाहताय का?
बघा, इच्छा व्यक्त करणं काय चुकीचं नाही. प्रत्येकाची ताकदीनुसार ते इच्छा व्यक्त करतायत. शेवटी पक्षश्रेष्ठी आहेत, आमचे पक्षाचे नेते आहेत निर्णय घेण्यासाठी आणि योग्य ते निर्णय तुम्हाला यादीमध्ये दिसेल. आणि एकदा यादीमध्ये नाव आलं तर सगळेजण महायुतीचे सगळे नेते आम्ही कामाला लागणार आहोत, मग काय मागे पुढे बघणार नाही.
शिवतारेंच्या बाबतीत हा अपवाद ठरेल का? कारण शिवतारे आजही अजितदादांच्या विरोधात बोलत आहेत, अपक्ष उमेदवारीसाठी ते आजही आग्रही आहेत, त्याकडे नेमकं कसं पाहता?
बघा, आता शिवतरेंबद्दल काय भूमिका घेतलेली हे शिवसेनेचे नेत्यांनी घेतलेली आहे. शेवटी तो त्यांच्या त्यांच्यातला निघालेला तो एक विषय आहे. तर शेवटी त्यांना शांत कसं करावं हे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर लक्ष घालावं.
यामुळे
कारण का महायुतीमध्ये कुठेही मिठाचा कडा पडू नये, कारण की त्याचे पडसाद अन्य सीटवर पण पडू शकतात, याची काळजी घ्यावी अशी मी एक महायुतीचा कार्यकर्ता म्हणून विनंती मुख्यमंत्री साहेबांना करीन.
हा पडू शकतात.
अंबादास दानवेंच्या निकटवर्तीयांनी अशी एक माहिती दिली की सातत्यानं भाजप आणि शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी फोन केले जात आहेत, त्यामुळे अंबादास दानवे आपले फोन बंद करून बसले आणि आता प्रचारासाठी ते फिरतायत.
नाही, कारण का फोन त्यांनी बंद का केलेत? कारण त्यांची चर्चा डायरेक्ट हॉटलाईनवर सुरू आहे. नॉर्मल फोनवर चर्चा सुरूच नाही, हॉटलाईन सुरू आहे आता.
दानवे भाजपत दिसतील, दानवे भाजपमध्ये प्रवेश करतील.
म्हणून हा त्या तुम्ही आता मी परत परत बोलतो, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगितलंय, आगे आगे देखो होता है क्या. तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आहे. आजच्या दिवशी सगळ्या ब्रेकिंग बातम्या कशाला.
सर, नाना पटोलेंनी आरोप केलेला आहे की भाजप धनगर समाजात जे आरक्षणाचा वादा केला होता आणि ते कोर्टामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक भाग त्याच्यावर असलेला वनवासी कल्याण समाज आश्रमाच्या धनगर समाजाच्या आरक्षणाविरोधात याचिका केली आहे कोर्टात.
म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ.
वनवासी कल्याण आश्रमानेच एकीकडे याचिका केली आहे जे संघाशी संबंधित आहे आणि दुसरीकडे भाजपच धनगर समाजाला आरक्षण देणार असा वादा करते, त्यामुळे
आरक्षण देण्याचे.
बघा, असं आहे, असं लक्ष आहे, राष्ट्रीय स्वयंसंघाची भूमिका हे त्या भूमिकेवर कोणच वाद करू शकत नाही आणि ती आमची हक्काची भूमिका आहे.
फसवणूक करते समाज.
पण धनगर समाजाला आरक्षण आम्ही देणारच हे आमचे वारंवार सगळेच नेते बोलतायत, देवेंद्र फडणवीस साहेब सरकट सगळे. आणि त्याचबरोबर धनगर समाजाला दिलेल्या सगळ्या सवलती बघा, त्यांच्यासाठी घेतलेले निर्णय बघा. हा, म्हणून धनगर समाजाची काळजी कशी घ्यायची हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
सर, भाजपच्या एका अंतर्गत बैठकीतला व्हिडिओ सकाळपासून व्हायरल होतोय, ज्याच्यामध्ये गिरीश महाजन, रक्षा खडसे सर्व दिसत आहेत नेते आणि आवाजही ऐकायला येतो की कार्यकर्त्यांनी रक्षा खडसेंमध्ये थेट आरोप केला होता की तुम्ही भाषणांमध्ये गिरीश महाजनांचा उल्लेख करत नाही, या उलट तुम्ही एकनाथ खडसेंचा उल्लेख करतात, ते राष्ट्रवादीचे नेते आहेत, आमचे नेते गिरीश महाजन आहेत.
ठाकरे गटाचे
त्यावरती रक्षा खडसे भडकलेलेही दिसून येत आहेत. काय एकंदरीत भाजपमध्ये हा वाद बघायला लागला?
पण गिरीश महाजन साहेबांचं नाव घेतलंच पाहिजे ना, त्याच्यामध्ये चूक काय? कार्यकर्त्यांची भावना माझ्या, तर मी तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये, पाहिल्यानंतर मी अजून मत व्यक्त करू शकतो, पण आमचे महाराष्ट्रातले एक प्रमुख भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून आम्ही गिरीश भाऊंना बघतो आणि त्या भागाचे निर्विवाद नेते तेच आहेत, म्हणून गिरीश भाऊंचं नाव न घेणं ही चूकच आहे. कार्यकर्त्याच्या भावना दुखावणार आहेत, म्हणून तशा तसा अगर व्हिडिओ असेल तर, तर कार्यकर्त्याची भावना योग्यच आहे.
संजय राऊतांचा गंभीर आरोप आहे की अमित शहांच्या लॉन्जवरती जाऊन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दोघेही बसतात जाऊन, त्यांच्या वाटल्या तर मागे तुम्ही सगळ्यावरती त्याची लागलेली हिरवळ तुम्हाला दिसून येऊ शकते.
नाही बरोबर, सकाळी जे नाकावर थोडी ती माती आहे ती पण त्यांना पुसायला सांगा ना संजय राजाराम राऊतला, कारण काँग्रेसच्या दहा जनपदचे जमीन एवढी नाकाने रगडतायत, ती माती राहिलेली आहे नाकावर, ती पहिली पुसायला सांगा, मग आम्ही गवत पुसू. ते नाक असं असं चपट होत चाललेलं आहे आता, एवढी माती घुसली आहे आतमध्ये.
सर, ठीक आहे, थांबा एक मिनिट.
सर सर संजय राऊत म्हणतायत
सर, तीन जागांचा विषय महायुतीत अ, जास्त चर्चा होते, खास करून पालघर, ठाणे आणि रत्नागिरी. भाजपला या तिन्हीपैकी एक जागा कुठल्याही परिस्थितीत लढवाय- लढवायचीच आहे असं दिसतंय आणि तिथून आलेलं असं दिसतंय.
पालघर,
अ, ठाणे आणि रत्नागिरी इथं भाजपला ती जागा लढवायचीच आहे तिन्हीपैकी एक कुठली तरी. रत्नागिरी अजून जाहीर झालेली नाहीये. तुम्ही म्हणजे तिथल्या मतदारसंघातले आमदार म्हणून काय नेमकं म्हणाल? कारण अ, एक ह्या तीनच जागांवरून चर्चा अजून झाली.
एक लक्षात घ्या, रत्नागिरी सिंधुदुर्गची निवडणूक ही सात मेला आहे, तो टप्पा नंतरचा आहे. आत्ता ज्या तीन जाहीर झाल्या सोमवारी रविवारी रात्री, त्याची फॉर्म भरण्याची आता सत्तावीस पासून सुरू आहे. ज्या पद्धतीने फॉर्म भरण्याची तारीख असेल, जो जो टप्पा असेल त्यानुसार ते जाहीर होतील. आणि म्हणून आपसामध्ये आमची एवढी चांगली अंडरस्टँडिंग आहे की कोणाचंही नाव आलं ते महायुतीलाच मिळणार आहे, म्हणून होऊन ना त्या त्या टप्प्याला होऊन द्या, आम्हाला त्या गोष्टीची चिंता नाही. बघा, शेवटी प्रत्येक जागेची कुंडली आमच्या नेते मंडळीकडे आहे, कोण जागा कशी जिंकू शकतं. शेवटी आम्हाला मोदीजींना चारशे प्लस द्यायचं आहे, चारशे द्यायचं आहे, आकडा द्यायचा आहे, त्याप्रमाणे आम्ही आमचे सगळे कॅल्क्युलेशन सुरू आहे. म्हणून जे पण जी पण जागा ज्याच्या पण पारड्यात येईल ती आम्ही जिंकण्याचं काम करू, आम्हाला त्याची चिंता नाही, तुम्हाला जास्त आहे.
सर, एक आक्षेपार्ह फोटो कंगना राणावत यांचा काँग्रेसच्या एका महिला पदाधिकाऱ्यांनी ट्विट केलेला आहे आणि मंडी में क्या भाव चल रहा है अशा शब्दात ती टिप्पणी केलेली आहे. तुमची काय भाजपमध्ये तक्रार?
भारतीय जनता पक्ष हे महिलांचा नेहमी सन्मान करण्यात आलेला करत आलेला पक्ष आहे. पण ह्या निमित्ताने मला जरा विचारायचं आहे, कालपासून ती जी बातमी सुरू आहे कंगना राणावतजींवरून, मी कुठेही सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया अजूनपर्यंत ऐकलेली नाही, कुठेही प्रियंका चतुर्वेदींची प्रतिक्रिया अजूनपर्यंत ऐकलेली नाही, कुठेही प्रियंका गांधीजींनी त्या विषयाचा निषेध केला हे अजून ऐकलेलं नाही. म्हणून म्हणजे हे फक्त सिलेक्टिव्हच विषयाबद्दल प्रतिक्रिया देतात का? हे महिला समस्त महिला वर्गाबद्दल ते बोलण्याची भूमिका ह्यांची नाही का? नाहीतर उठसूट भारतीय जनता पक्षावर आरोप करणाऱ्या आमच्या ह्या सगळ्या ताई किंवा आमच्या यशोमती ताई पण आहेत त्याच्यामध्ये, आमच्या प्रणिती ताई आहेत, ह्या गेल्या कुठे? कुठल्या बिळात लपलेल्या आहेत? आता हिंमत असेल तर करा ना निषेध त्या काँग्रेसच्या प्रवक्त्याच्या.
आम्हाला उद्धव ठाकरे, संजय राजाराम यांच्यावरून अपेक्षाच नाही, कारण यांच्या म- ब- यांच्या महिलांबद्दल काय भूमिका आहे ना हे राज्याने आणि महाराष्ट्राने बघितलेलं आहे. पण ह्या ज्या काय महिला आहेत, प्रियांका गांधी असतील, सुप्रिया ताई असतील, तू ताई तर दिवसात कधी कधी दोन दोनदा पण बोलतात, पण आता निषेध कालपासून केलेला नाही त्या काँग्रेसच्या नेत्याच्या. म्हणून कंगना राणावतजींचा जो अपमान झाला त्याचा समस्त महिला वर्गांनी निषेध करण्याची हिंमत दाखवावी.
अनिल देसाईंचे पी ए अमित अ, दिनेश बोबाटे आहेत, त्यांना ईडीचे समन्स गेल्याची माहिती समोर येते. एकंदरीत याआधी तुम्ही आरोप केले होते वेगळ्या प्रकारे मातोश्री कनेक्शन असू शकतात.
नाही, पण अनिल देसाई हा मातोश्रीचा कारकूनच आहे. तर अनिल देसाईला नोटीस येणं म्हणजे उद्धव ठाकरेला नोटीस येणं, त्याच्यात वेगळं काय? अनिल देसाईचा क्वालिफिकेशन काय? भाजी आणून देणं, हा फाईल पेपर विपर टेबलावर ठेवणं, हा उद्धव ठाकरेंसाठी दरवाजा उघडणं, एवढाच विषय आहे. अजून काय त्यांचा क्वालिफिकेशन काय? आणि त्याच्या पीएला अगर हे येत आहे, नोटीस येत आहे, म्हणजे उद्धव ठाकरेचे कुठेतरी ठेवलेले खोके आहेत ते आता बाहेर निघत असतील.
सर, संजय राऊत काल म्हणाले की जशा प्रकारची ईडी लोकांना अटक करते आहे, केजरीवालला अटक केलं, सूर्यांना अटक करताय, त्याच्या उत्तर जे जनता देणार आहे भाजपला.
कोणाला उत्तर देणार?
भाजप जनता.
भाजपला जनता उत्तर
ते आम्ही बघून घेऊ ना. आमचं आणि जनतेचं एक वेगळं नातं आहे, ते वारंवार प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसलेलं आहे. आम्ही तीनशे पार आहोत एकोणीसला पण. हा तुम्ही किती आता दोन दोन तीन वर आवडले जाणारे हे संजय राजाराम राऊतनी लक्ष घालावं. आमच्या आणि जनतेची काळजी करू नये. तुम्ही जनतेच्या पेक्षा किती लांब गेलेले आहेत त्यावर थोडा विचार करा.
हिंदी.
मनोज जरांगे पाटलांनी मध्यंतरी सभा घेऊन अशी भूमिका जाहीर केली होती की गावागावातून आता लोकसभेसाठी उमेदवार उभे केले जावेत मराठा समाजाच्या वतीनं. मात्र परत त्यांनी काल भूमिकेमध्ये थोडा बदल केला आणि आता एकच उमेदवार समाजाला द्यावा असं म्हटलंय.
ठीक आहे, ती त्यांची इच्छा आहे, त्यांनी मांडलेला ते मत आहे. पण एक भूमिकेबद्दल मी त्यांचं स्वागतही करेन आणि अभिनंदनही करेन की त्यांनी सांगितलं की मी राजकारणाच्या बाहेर राहून समाजकार्य आणि समाजासाठी काम करणार. ही स्वागतार्ह भूमिका आहे. राजकारणापेक्षा राजकारणाशी ते जिथे ला जेवढे लांब राहतील हे त्यांच्यासाठी चांगलं आहे की जे समाजाबद्दलच विचार करत असतील तर त्यांचं अभिनंदनच करायला पाहिजे.
हिंदी.
बोले.
नितेश जी, पहले मातोश्री की बैठक पे अपना मुद्दा रखिए, फिर कुछ सवाल ले.
देखिए, मातोश्री में जो कल हुई जो बैठक है थी, जिस जो पवार साहब और उद्धव जी के बीच में हुई, वहां कोई भी एक कांग्रेस के नेता नहीं उपस्थित थे. मेरे पास जो एक विदर्भ के कांग्रेस के नेता ने फोन करके जो इंफॉर्मेशन दी है कि अभी उद्धव ठाकरे से हम कोई भी चर्चा करेंगे नहीं, ऐसा सरल स्पष्ट भूमिका कांग्रेस के maharashtra के नेताओं ने लिया है और वैसा उन्होंने हम अपने दिल्ली के हाईकमांड को बोल दिया है, क्योंकि उद्धव ठाकरे जो बोलते हैं वो कभी करते नहीं है. उनको संजय राउत के ऊपर विश्वास रहा नहीं है कि जिस तरीके से उन्होंने प्रकाश आंबेडकर जी के साथ खेला, उनके बारे में झूठ बोला, बाहर मीडिया में बोलना कि हमको प्रकाश आंबेडकर जी को चार सीट देना है और प्रकाश आंबेडकर जी खुद बोलते हैं कि मेरे को दो सीट से ज्यादा देने वाले नहीं है और संजय राउत झूठे हैं, ये किसने बोला? खुद प्रकाश आंबेडकर जी ने बोला है. तो ये सारे मामले में कांग्रेस ने ऐसी सरल स्पष्ट स्पष्ट भूमिका दी है ली है कि हम उद्धव ठाकरे से अभी बात कर बात करना बंद करने वाले. और दूसरी इंफॉर्मेशन भी ऐसी है कि बाबा जो सीट जो जो उद्धव ठाकरे से कांग्रेस चाहती है उसके लिए उद्धव ठाकरे जी पैसा मांग रहे हैं. पुरानी आदत है उनकी. पहले शिवसेना कौन सी पैसा मांगते थे विधानसभा लोकसभा सीट के लिए, पार्टी पोस्ट के लिए, फिर पुराने मित्र पक्षों से मांगते थे पैसा, अभी कांग्रेस से मांगना चालू किया है, ऐसे कई कांग्रेस वाले ही बता रहे. तो उसके ऊपर स्पष्ट स्पष्ट भूमिका उद्धव जी और उनकी पार्टी में बोलना चाहिए, ने करना चाहिए कि हम जो ये मालूमात जो घूम रही है वो सच है कि झूठ है.
जी
माना चलो मेरे और उद्धव जी के एक नार्को टेस्ट हो जाए, मालूम पड़ जाए कौन सच है या झूठ है. है क्या हिम्मत उद्धव ठाकरे की?
जी नितेश जी, कंगना रणावत की बात करें तो संजय राउत ने इस पे कहा है कि जब उनका घर मुंबई में टूटा था, हमने नहीं तोड़ा था, हमने वो कार्ड नहीं फेंका था, बी एम सी ने किया था और कोई पी ओ के की टिप्पणी करेगा तो उसका यही हाल होता है. एक तरफ कांग्रेस के नेता एक टिप्पणी करती हैं महिला उम्मीदवार पर और दूसरी तरफ संजय राउत का ऐसा बयान, उसको कैसे?
देखिए, संजय राउत महिलाओं को कितना सम्मान करते हैं ना, वो वो डॉक्टर महिला को जो उन्होंने कॉल किया था उसमें जो गाली गलौज किया था डॉक्टर सपना पाटकर, वहां से मालूम पड़ते कि ये महिलाओं को कितना इज्जत देते हैं. जब भी महाविकास आघाड़ी की गवर्नमेंट थी तभी कंगना रानावत, अर्नब गोस्वामी और बहुत सारे हमारे पत्रकार मित्रों के ऊपर काफी उन्होंने कार्रवाई शुरू की थी. क्यों? क्योंकि वो दिशा सालियान केस के बारे में बात कर रहे थे. क्यों? क्योंकि सुशांत सिंह केस के बारे में बात कर रहे थे. कोई पी ओ के के बारे में उनको हंसे, वो तो एक उन्होंने कारण ढूंढा था. तो इसलिए संजय राउत को बोलूंगा कायर जैसे बात न करे, हिम्मत दिखाए, जो सच है वो सच बोलने के लिए. और जो टिप्पणी वो कांग्रेस के नेता ने कंगना रानौत जी के ऊपर की है उसका निषेध करने की हिम्मत प्रियंका गांधी जी करेंगे क्या? सुप्रिया सुले क्यों चुप बैठे हैं? यशोमती ताई क्यों चुप बैठी है? प्रियंका चतुर्वेदी ताई क्यों चुप बैठे? उन्होंने बोलना चाहिए ना, महिला के बारे में टिप्पणी की है. तो इस तरीके से गंदी राजनीति महिलाओं के बारे में हो हो नहीं, ऐसी भूमिका हमारी है.
एक सवाल है, मीरा रोड में एक एफ I R दर्ज हुई है जिसमें एक बच्चे से जबरदस्ती अल्लाह अकबर बुलाया जा रहा था. उसने अपने वॉचमैन को जय श्री राम बोला था, जिसके बाद उसने गलत व्यक्ति को जय श्री राम बोल दिया था, ये उसने आरोप लगाया. एफ I R register हुई है, ग्यारह साल का बच्चा, उसके साथ मारपीट की गई है, सी सी टी वी भी सामने आया है. क्या कहेंगे इस पूरे मामले में?
वीडियो आया है मेरे पास और सारे की सारी चीजें मेरे नजर के सामने है. पुलिस अपनी कार्रवाई करेंगी, मगर ये जो जो हिम्मत बढ़ रही है ना कि अल्लाह अकबर बनो, अल्लाह और अकबर बोलो वरना पीटने की जो हिम्मत शुरू हुई है ना, उनके अभी पुलिस अपना काम करेगी और अगर गलती से अगर बेल मिल गया तो फिर बाकी का काम हम लोग कर देंगे. फिर वैसे जबान जगह पे रहते हैं कि नहीं उसका ख्याल हमको रखना आता है.
जी, thank you.
Thank you.
इसको.